नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
सर, आम्ही चक्क तुम्हाला बटाटावडा खाताना बघतोय.
माझ्या आवडीचे चमचमीत पदार्थ मी नेहमी खातो.
तरीही
इतकं हॅपी?
सिंपल, बायकोचं प्रेम आणि तिरुमाला.
मॅम, तिरुमाला?
तिरुमाला ऑइल.
तिरुमला असेल घरी तर हॅपीनेसची चिंता don't worry.
Tirumala Oil by the Kute Group, keeping mankind happy.
आपण बघू शकता, मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये कुठेही नसलेले उजव्या सोंडेचे गणपती गणेशवाडीच्या बघायला भेटत आहे. आपण बघू शकता, मोठ्या प्रमाणामध्ये इथं आज गणेश चतुर्थीमुळे भावी भक्त येत आहे आणि किती भावी भक्त जवळपास सकाळपासून रांग लागलेली आहे. आपल्यासोबत आहे पाटील ताई. ताई, काय सांगायला संदर्भामध्ये, कसं वाटतं तुम्हाला?
हा, इथं गणेशवाडीमध्ये म्हणजे जुळे गणपती आहेत, तर उजव्या सोंडीचे गणपती आहेत, तर म्हणजे अख्ख्या भारतामध्ये नाही आहे, इथंच गणेशवाडीला आहे.
तिकडे बघायचं.
आणि म्हणजे ते पावन पावन गणपती आहे, नवसाला पावतात असं म्हणजे आख्यायिका आहे इथली गणेशवाडीची.
पावन सिद्ध. अतिपुराण.
तर
अतिपुराण गणपती गावापूर्वी. त्याच्यावरून
म्हणजे खूप वर्षापासून जे आहे इथं.
त्याच्यावरून गणेशवाडी गावाचं नाव.
तर त्या त्या म्हणजे गणपतीच्या याच्यावरून गणेशवाडी नाव पडलं आणि ते नवसाला पावणारे गणपती आहे.
प्रत्येक चतुर्थीला मोठमोठे भंडारे.
आणि मोठमोठे भंडारे होतात. दर चतुर्थीला आम्ही पण येतो, आम्हाला पण अनुभव आलेला आहे. तसंच म्हणजे लोकांना खूप अनुभव आलेला आहे. नवसाला पावणारा गणपती आहे. खूप छान, म्हणजे खूप छान वर्णन इथलं गणेशवाडीचं आहे. तर
आपण बघू शकतात, नवसाला पावला गणपती म्हणलं तर गणेशवाडीतील गणपती आहे ना. आपल्यासोबत आत्ताच मालतीताई पाटील ताई होते आता एवढ्यात. ताई, काय सांगाल अजून?
कसं वाटतं तुम्हाला इथे येऊन?
खूप छान वाटलं मला. मी आता 6 महिन्यापासून इथं दर चतुर्थीला येते. खूप छान वाटतं. आज पण माझी तब्येत बरी नव्हती, पण मला राहवल्या गेलं नाही, म्हणून मी आता संध्याकाळी इथं गणेशवाडीला औरंगाबादनगर येथून भेट दिलेली आहे. तर मला खूप म्हणजे अतिशय आनंद झाला की मी आज इथं येऊ शकले.
निकम साहेब, काय सांगाल?
अशी आख्यायिका आहे ह्या जुळ्या गणपतीची की ज्या वेळेस देव आणि दानवामध्ये युद्ध झालं आणि समुद्र मंथनाची पाळी आली, त्यावेळेस हे समुद्र मंथनातून निर्माण झालेल्याची आख्यायिका आहे. आणि जे भक्त येऊन जातात त्यांना कुठली ना कुठली प्रचिती येते त्याच्यावरून. हे निश्चितच पावन गणपती आहे, जागृत गणपती आहे, असा आम्हाला तरी आजपर्यंतचा अनुभव आला. मी दिलीप निकम, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट, जिल्हा अध्यक्ष, अर्बन सेल.
आणि प्रत्येक प्रत्येक
आपण बघू शकतात भावी भक्ताची जर सकाळपासून लिंक लागलेली असती आणि आपल्या सोबत आहे जे कंटिन्यू गणपती सेवा करतात तात्या.
कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में।
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में Fena super wash is number 1.
फेना की खुशबू मुझे ज्यादा पसंद है. क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया.
कंज्यूमर रिसर्च में 80% ने दिल से फेना को नंबर 1 पाया है, इसलिए फेना ही लेना.
हे जुळे पावन सिद्ध महागणपती गणेशवाडीमध्ये आणि पूर्ण भारतामध्ये जुळे गणपती कुठेही नाही. 5 फूट उंचीचे आणि 4 फूट रुंदीचे सारखे उजव्या सोंडीचे जुळे गणपती पूर्ण भारतामध्ये नाही. मी चारधाम यात्रा फिरलो, मला पूर्ण भारतामध्ये कुठेही असे गणपती दिसलेले नाही. मी सतत चौकशी करीत राहिलो आणि या ठिकाणी बाळासाहेब पवारसारखे मोठमोठे लीडर इथे येऊन महापूजा केली आणि प्रत्येक आमदार, खासदार, जिल्हा परिषद, साखर कारखाने वगैरे सगळे निवडणुकीचे प्रचाराचे नारळ जो इथं फोडतो तो निश्चितच विजयी होतो, असा या गणपतीचा अनुभव आहे. आणि तसेच ज्यांना मुलं बाळं होत नाही किंवा काही नवसाचे किंवा असे जे काही उद्योग असते तर त्याला हे गणपती पूर्ण पावतात. त्या पावल्यामुळं इथं बऱ्याचशा लोकांची गर्दी निर्माण झालेली आहे. आणि प्रत्येक चतुर्थीला अनेक लोक येतात, प्रत्येकाने नवस वगैरे करतात आणि अन्नदान करतात, पुन्हा काही गणपतीला लागली तर मदतही करतात. पूर्ण पुढारी वगैरे, अधिकारी, पोलीसवाले वगैरे सर्व जण येतात. तसेच चॅनलचे सुद्धा बऱ्याच वेळेस यांनी आमचे कीर्तनाचे याचे त्याचे कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून सगळ्यांना दाखवलेले आहे. आणि आत्ताच राष्ट्रवादीचे कार्यकर्ते
मालती पाटील मालती पाटील निकम.
मालतीताई निकम ह्या आलेले आहे आणि भविष्यात आता म्हणजे लवकरच ह्या आमदारकी पदासाठी ते सुद्धा प्रस्तुत होणार आहे. तर पहिला निधी ते हे झाल्यानंतर पहिला निधी ते गणपतीला देणार आहे.
पहिला निधी देणार.
असं प्रत्येक बरेचसे पुढारी आणि ह्या निवडणुकीच्या काळात सगळेजण इथे येतात आणि नवस वगैरे करतात आणि बऱ्याचशा लोकांना ते पावलेले आणि पावत राहते, म्हणून त्यांचं जुळे पावन सिद्ध महागणपती म्हणून त्यांची प्रस्तुती आहे आणि तसं नामकरण झालेलं आहे. तरी
आपण बघू शकतात या गणपतीचा एक महिमा असा आहे, इथं जो बी आमदार खासदार असेल ते त्यांच्या प्रत्येक वेळेस इलेक्शनचे नारळ इथून पुढे जातं आणि त्याचं प्रचिती प्रत्येक भक्ताला येते. आत्ताच मागं कारखान्याचे इलेक्शन झालं त्यावेळेस माननीय कृष्णा पाटील डोणगावकर यांनी इथून सुरुवात केली, तर त्यांना चांगलं यश भेटलं आणि त्या ते कारखाना त्यांना चांगल्या स्थितीमध्ये चालू केलेला आहे. असे अनेक परिस्थिती इथं येतात आहे. आपल्यासोबत आहे. काय सांगा तुम्ही, गणपती सेवा करत असतात, तुम्हाला कसा अनुभव येतो?
आम्ही गणपतीची प्रत्येक चतुर्थीला मोठा कार्यक्रम करतो. या ठिकाणी मोठा उत्सव असा आम्ही या ठिकाणी साजरा करत असतो. भाविक या ठिकाणी अन्नदान करतात, त्या त्या भाविकाला आम्ही मदत करतो. सगळी टीम आमची, जे गावातले मुलं आहेत ते सगळे आम्ही त्यांना मदत करत राहतो. मोठ्या प्रमाणात भाविक सकाळ 5:30 5 वाजेपासून तर रात्री 10 वाजेपर्यंत गणपती मंदिरावर भाविक हे येत राहतात, भजनी मंडळी येत राहतात, कीर्तनाचा कार्यक्रम होतो या ठिकाणी आणि महाराज मंडळी प्रत्येक चतुर्थीला आम्ही कार्यक्रम करत असतो इथं. भंडारा हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करत असतो.
आपल्या सोबत आहे प्रकाश किसनराव निळपळ सर, ते रनिंग सरपंच आहे. सरपंच, काय सांगाल या संदर्भामध्ये, कसं वाटतं तुम्हाला?
ह्या कार्य गणपतीच्या मंदिरासाठी यासाठी आम्ही सदैव प्रयत्न 24 तास प्रयत्नशील असतो आणि कधीही गरज पडली, कशाची गरज पडली तर आम्ही सगळं पूर्ण फॅमिली आणि पूर्ण हे गाव या गणपती मंदिरासाठी मदत करत राहतो.
सोबत आहे ॲडव्होकेट विश्वनाथ घाट सर, युवा सेना तालुका प्रमुख. काय सांगाल सर, तुम्हाला काय अनुभव आला गणपती?
अनुभव म्हणजे आता आमच्या घरात 2-3 पिढ्यापासून कायम गणपतीची सेवा चालू आहे. दिवसभरात किती जरी व्यस्त शेड्यूल असला तर चतुर्थीला आता म्हणजे मी आता सुद्धा नगरवरून दर्शनाला इथं आलो आहे, मग आता इथून घरी जाणार आहे. म्हणजे गणपतीची प्रचिती भरपूर भाविक भक्तांना येते. मग ते राजकारणात आली म्हणून नाही, पण मग असे बऱ्याच वेगवेगळ्या प्रकरणात लोकांना काही कौटुंबिक अडचणीत असो, काही कोणाला उद्योगधंद्यात असो किंवा कोणाला राजकारणात असो, प्रत्येकाला ज्या त्या क्षेत्रात जिथं कुठं गरज पडती तिथं हा गणपती त्यांनी केलेल्या नवसाला पावतो. म्हणून याची ख्याती तालुक्यात नाही तर पूर्ण जिल्ह्यात झालेली आहे. त्याच्यामुळं इथं आमचा भाविकांचा एकदम कायम ओढा असतो. आणि गंगापूर असेल किंवा आजूबाजूचे 10-15 किलोमीटर पंचक्रोशीतले गावं असतील, इथून सगळीकडून इथं भाविक भक्तांची गर्दी चतुर्थीच्या दिवशी होत असते. धन्यवाद.
आपण बघू शकतात गणेशवाडी इथे आता मोठ्या प्रमाणामध्ये चतुर्थीनिमित्त भाविभक्त येत असतात आणि आम्ही प्रत्येक बातमी आपल्यासोबत कुठलं देवस्थान असो किंवा कुठलंही निसर्ग स्थळ असो, ते आम्ही सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल घेऊन जात असतो. पात्रा संभाजीनगर DP Wagh, super Maharashtra news channel.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.